शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय कोळी सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय या शाळेचे पर्यवेक्षक धोंगडे सर, मंचावर उपस्थित असणारे माझे सहकारी मित्र सन्माननीय मोकळे सर, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बंधू भगिनी, सर्वप्रथम विभागाच्या वतीनं सर्व मान्यवरांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. आणि प्रास्ताविक रूपानं मी फार काही बोलणार नाही, कारण दोन तज्ज्ञ व्यक्ती आपल्या समोर आज बोलणार आहेत. त्या सन्माननीय धोंगडे सर आणि सन्माननीय कोळी सर हे दोन वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी बोलणार आहेत आणि मी अगदी पाच मिनिटाच्या आत या ठिकाणी माझं प्रास्ताविक मी संपवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक आहे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि दुसरं आहे देशाचं आराध्य दैवत स्वामी विवेकानंद. अठराशे त्र्याण्णव ला स्वामी विवेकानंद हे जेव्हा शिकागो येथल्या धर्म परिषदेसाठी गेले आणि जात असताना एका रस्त्यावरून, एका ब्रिजवरून त्यांची कार चाललेली होती आणि ब्रिजवरून जात असताना काही मुलं बंदुकीनं नेम धरून नदीमध्ये वाहत असणारी जी अंड्याची बल्क आहे त्या बल्कावर नेम मारण्याचा प्रयत्न करत होते. हे दृश्य स्वामीजींनी पाहिलं आणि उत्सुकतेपोटी त्यांनी ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितली आणि मुलांना प्रश्न विचारला की आपण काय करता. तेव्हा मुलांनी सांगितलं की वरून जे अंड्याची बल्क वाहत येत आहेत त्याला नेम मारण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, पण आमचा नेम बसत नाही. तेव्हा स्वामीजींनी ती बंदूक स्वतःकडे घेतली आणि अक्षरशः त्यांनी प्रयत्न म्हणून बारा शॉट्स मारल्या, बाराही शॉट्स त्यांच्या त्या अंड्याच्या बल्कावर बसल्या, अंडे फुटू लागली. सगळी मुलं शॉक झाली की बारा शॉट्स मारले आणि बारा शॉट्स मधला एक देखील शॉट्स स्वामी विवेक विवेकानंदाचा चुकला नाही. तेव्हा विवेकानंदाला त्या मुलांनी प्रश्न विचारला की स्वामीजी हे कसं काय शक्य? तेव्हा स्वामीजी स्वामीजी म्हणायला लागले की सगळं माझ्या हिंदू धर्मामध्ये जे मेडिटेशन चालतं, माझ्या हिंदू धर्मामध्ये जे काही ध्यानधारणेच्या विविध पद्धती चालतात, त्या ध्यानधारणेच्या विविध पद्धतीमुळं मी जे मेडिटेशन करतो त्या मेडिटेशनमुळं ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतात विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून या ठिकाणी आपलं स्वतःचं युद्ध आपण स्वतःला ओळखायला आपण शिकलं पाहिजे, हे स्वामीजींनी त्या ठिकाणी अनेक प्रवचनातून प्रवचनातून अनेक भाषणातून सांगण्याचा प्रयत्न केला. एका पत्रात स्वामीजी लिहितात, काय लिहितात पहा, की एका पत्रात लिहितात की जे तीन युग झाले आहेत, त्रेतायुग, सत्ययुग आणि द्वापार युग. त्रेतायुगामध्ये भांडण होतं देवाचं आणि असुरांचं. कशासाठी? देवलोकावर कुणाची सत्ता असावी यासाठी असुर आणि देवांमध्ये त्या ठिकाणी भांडण झालं. पुढे सत्ययुग आलं. सत्ययुगामध्ये भांडण झालं दोन देशामध्ये, भगवान श्रीराम आणि रावण, भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये भांडण आलं. म्हणजे भांडणाचा प्रकार बदललाय, भांडण तर चालूच आहे. पुढे द्वापार युग आलं. द्वापार युगामध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. हे भांडण मात्र घरात आलं डायरेक्ट, म्हणजे भाऊबंदकीमध्ये भांडण सुरू झालं. विद्यार्थी मित्रांनो, सांगायची एकच गोष्ट आहे, सांगायचा एकच विचार आहे की भांडण आता स्वतःच्या हृदयात येऊन पोहोचलेलं आहे, भांडण आपल्यापर्यंत आता येऊन पोहोचलेलं आहे. आणि त्यामुळं या भांडणाला जर मिटवायचं असेल, या भांडणापासून जर दूर राहायचं, राहायचं असेल तर तुमचा गोल, तुमचं ध्येय तुम्ही सेट केलं पाहिजे. आणि यासाठी तुम्ही मेडिटेशन करणं हे खूप गरजेचं आहे. स्वामीजी नेहमी म्हणतात की stand up, be bold and be strong and take the whole responsibility on your own shoulders. उठा, जागे व्हा आणि जगातील सर्व जबाबदाऱ्या या तुमच्या खांद्यावरती घ्या. विद्यार्थी मित्रांनो, शेक्सपियर नावाचा कवी म्हणतो की where the vision is one year, cultivate flowers, where the vision is ten year, cultivate trees, and where the vision is eternity, cultivate people. अर्थात ध्येयदृष्टी एक वर्षाची असेल तर फुले लावा, ध्येयदृष्टी दहा वर्षाची असेल तर झाडे लावा, आणि तेच ध्येय जर अनंत काळासाठी असेल तर माणसं जोडायला आणि जगवायला शिका. विद्यार्थी मित्रांनो, हाच विचार शिकागो मधल्या धर्म परिषदेमध्ये जेव्हा पहिलं वाक्य त्यांनी म्हटलं होतं, my American brothers and sisters, असं म्हटल्याबरोबर त्या धर्म परिषदेमध्ये आलेले जगातले जेवढे धर्मपंडित होते यांनी स्वामीजीला अक्षरशः स्टँडिंग ओवेशन देऊन उभा राहून त्या ठिकाणी मानवंदना दिली. विद्यार्थी मित्रांनो, या थोर व्यक्तीबद्दल बोलण्यासाठी पुष्कळ आहे. धर्म परिषद आटोपून जेव्हा शिकागोच्या त्या इमारतीच्या पायऱ्या उतरून विवेकानंद खाली उतरत होते तेव्हा एक आयरिश लेडी स्वामीजी जवळ आली आणि म्हणायला लागली की स्वामीजी, त्याचं नाव होतं मार्गारेट नोबल, पुढे तिचं नाव स्वामीजींनी चेंज केलं, भगिनी निवेदिता म्हणून ती भारतात आली. मार्गारेट नोबल स्वामीजीला म्हणायला लागली की स्वामीजी, मला तुमच्यासोबत लग्न करायचंय. कारण स्वामीजीचा जर फोटो तुम्ही पाहिला, मोठ्या डोळ्याचा, आकर्षक चेहऱ्याचा व्यक्तिमत्व तुम्हाला स्वामीजीच्या फोटोतून तुम्हाला दिसेल. आणि एकतर्फी प्रेमातून त्या ठिकाणी स्वामीजीला त्या मार्गारेट नोबलनं लग्नाची ऑफर घातली तेव्हा स्वामीजीनं तिला कारण विचारलं, तेव्हा ती म्हणायला लागली की स्वामीजी, तुमच्यासारख्या सुंदर हुशार माणसाबरोबर मी जर लग्न केले तर त्यातून निर्माण होणारं जे काही संतान आहे हे त्याच्याही पेक्षा पुढची किंवा हुशार असेल किंवा धर्मपंडित असेल. तेव्हा स्वामीजी क्षणभर न थांबता तिला म्हणायला लागले की हा प्रश्नच इथं मिटवून टाकतो आणि लग्न करण्याऐवजी तूच मला तुझा स्वतःचा मुलगा मान, त्यामुळं लग्न करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि पुढे त्या निवेदित मार्गारेट नोबल जी होती तिने स्वामीजीचे पाय पकडले आणि स्वामीजीचं शिष्यत्व पत्करलं आणि अमेरिकेहून ती भारतात आली आणि भारतात हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम तिनं अनेक वर्ष पुढे चालू केलं. विद्यार्थी मित्रांनो, स्वामीजीबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु या ठिकाणी मी कोळी सरला सांगितलंय की तुम्ही या विषयावर भरपूर बोला, मी अजिबात या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. परत एकदा सर्व व्यासपीठांचं मी विभागाच्या वतीने स्वागत करतो आणि मी माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.